नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता मी आता इथं दुकानात शॉपमध्ये आलेली आहे आणि इथं मी हा मोबाईल घेत आहे ओप्पोचा. तर कसा आहे हा मोबाईल, ह्याचं मॉडेल पाहू शकता आणि हा फाय जी आहे. फोर जी मोबाईल काहीतरी दहा ते अकरापर्यंत भेटतो आणि हा आपल्याला बारापर्यंत भेटला. आपण ह्याची प्राईस ऑनलाईन पण पाहिलेली आहे तर ती तेवढीच आहे साडेबारा. तर आपण हा साडेबारालाच घेतलेला आहे. आणि आता मी तो मोबाईल इथं घेतला आहे आणि इथंच आपण चेक करत आहोत की तो मोबाईल कसा आहे ते आतमधनं, कारण आपल्याला त्यात कार्ड वगैरे टाकायचे आणि त्यात एम एल काय ईमेल I D वगैरे असतं ना, ते सगळं करून घ्यायचं आहे. त्यासाठी आता इथंच मी ओपन करत आहे. आणि हा मोबाईल आपण घेतलेला आहे आईसाठी, गावाला देण्यासाठी, कारण आपण आत्ताच एक व्हिडिओ टाकला, छोटा मोबाईल घेतलेला आपण जो अडीच हजाराचा, की तिला गावाला देण्यासाठी, पण त्याच्यामध्ये तिचं जिओचं कार्ड बसत नव्हतं. मग तिला म्हटलं आता तू साधे फोन वापरतीच नेहमी, तो आता स्क्रीन टचचाच वापर, कारण की आता म्हणे मला शिकायला येत नाही. म्हणलं येईल, तू जरा प्रयत्न, म्हणजे कसं हातात असलं की आपोआपच शिकतं माणूस.
दाखव फोन. फोन काढून दाखव.
म्हणून मी तिला आता हा फोन घेतलेला आहे आणि आता ह्या फोनमध्ये तिचं कार्ड वगैरे टाकणार आहे, कारण तिचा अगोदर ती साधेच फोन वापरायची छोटेवाले बटनाचे, पण आता पहिल्यांदाच असा फोन घेतलेला आहे. आणि हे पाहू शकता हा ओप्पोचा फोन आहे साडेबारा हजाराला आणि कसा आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे.
मागं कलर दाखव.
ओपन पण केलेलं आहे, छान ह्याच्यासोबत आवाज पण छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याची कॅमेरा क्वालिटी खूपच छान आहे. अगदी पन्नास हजाराच्या मोबाईलला जशी क्वालिटी आहे तशीच आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे चांगलाच आहे म्हणायला काय हरकत नाही.
कवर.
आणि ओप्पोचा मोबाईल आमच्याकडं घरामध्ये सुरुवातीला एक दोनदा होता आणि अजूनही आहे. खूप सारे मोबाईल आहेत आमच्याकडं, कारण की वापरून जुने झाले की ते काही लगेच खराब होत नाही, तसेच राहतात. तर हे पहा, ह्याच्यासोबत चार्जर कॉड वगैरे आलेली आहे. आणि
इथे पाहू शकता आज आईचा मोबाईल घ्यायला गेलतो, पण सोबतच एवढा खर्च करून आलो की पाहू शकता हा आहे आईचा फोन. आईच्या फोनला पण इथं वरती काच बसवलेली आहे, हा नवीनवाला आपला. आणि हे घरातले फोन आहेत, ह्यांना पण वरतून एक एक काच बसवली पूर्ण आपण ह्या सगळ्या फोनला. एक फोन राहिलाय आपला काच बसवायची, ह्याला पण बसवली सगळ्याला नवीन, फक्त हा फोन राहिलाय. आमच्या दीदीचा फोन आहे, हा घरीच होता. एक फोन घरी कॉल करायला लागल म्हणून हा घरी ठेवला होता, तर ह्याला काच नाही बसवलेली, पाहू शकता. आता ह्याला बसवायचे राहिले. आणि हा आईचा पहिला फोन पाण्यात पडून खराब झाला म्हणून एक पहिला नंतर घेतला, त्याच्यात जिओचं कार्ड बसत नव्हतं, तर आता आपण हा घेतलाय साडेबारा हजाराचा. कसा आहे नक्की सांगा. ह्याची कॅमेरा क्वालिटी छान आहे, तिला काय फक्त कॉलिंगसाठीच वापरणार आहे तसंही ती. आणि सोबतच आपण ह्या फोनला पण कवर म्हणजे हे काच बसवली इथं, ह्याने आत्ता शूट केलेलं त्यामुळं तो ठेवला आणि दुसऱ्याने शूट करायला घेतला. इथं पण ही काच बसवलेली आहे, ही एकशे वीस रुपयाची आणि ही एकशे वीस रुपयाची, अशा मिळून ह्या दोन काचा सेम प्राईस. तर ह्याने आपण आधीचा व्हिडिओ शूट केला त्यामुळे मी आता हा ठेवून दुसरा घेतलाय आणि त्याने शूट करून दाखवते तुम्हाला. हा मोबाईल दाखवला नाही त्यामुळे कसं आहे पाहू शकता.